आहे वादग्रस्त प्रोबेशनरी IAS अधिकारी Pooja Khedkar या प्रकरणासंदर्भातली. Pooja Khedkarचे वडील Dilip Khedkar यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत खुली चौकशी सुरू झाली आहे. NDTV मराठीच्या हाती आलेल्या एक्सक्लुझिव्ह माहितीनुसार Dilip Khedkar यांची 11 आणि 12 जुलै रोजी ACBनं चौकशी केली. Dilip Khedkar यांच्या विरोधात ज्यांनी तक्रार केली ते ॲडव्होकेट तानाजी गंभीर यांनी ही तक्रार केलेली आहे. 47 पानी तक्रारीत शिवसेना शिंदेगटाचे रामदास कदम आणि मंत्री दीपक केसरकरांचाही उल्लेख आहे. याबाबत आता अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, आता Pooja Khedkar नंतर तिची आई मनोरमा खेडकर आणि आता Dilip Khedkar यांची सुद्धा थेट ACB कडून चौकशी होतीये. अनेक गंभीर बाबी सुद्धा यात समोर येत आहेत, जसे काही मंत्र्यांची नावं आहेत. काय नेमकं घडतंय?
हे बघा, हे 2019 साली हे जे ॲडव्होकेट साहेब आहेत त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे 47 पानाची. त्या तक्रारीमध्ये Dilip Khedkar यांनी काय काय पद्धतीनं व्यवहार केला आणि आपल्या ज्ञात असलेल्या संपत्तीपेक्षा, म्हणजे त्यांचं जे काही उत्पन्न आहे त्याच्यापेक्षा अधिकची संपत्ती कशी जमा केली याचा तो तपशील आहे. ते NGTLला दिलीप गंभीरे हे जे ॲडव्होकेट आहे ते NGTLला नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलला प्रॅक्टिस करतात आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ते तिथे प्रॅक्टिस करत असताना त्यांच्या हे लक्षात आलं की Dilip Khedkar हे चुकीच्या गोष्टी करतायत. स्पेशली काही कंपन्यांना नोटिसा पाठवायच्या आणि त्या नोटिसेला उत्तर देण्याच्या आधीच ती तडजोड करायची आणि त्यातनं पैसे जमा करायचे, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि मग ती 47 पानाची जी तक्रार आहे त्याच्यामध्ये दोन मंत्र्यांची, आत्ता विद्यमान मंत्री दीपक केसरकर आणि माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांचा उल्लेख आहे. रामदास कदम यांच्याबद्दल ते असं म्हणतात की त्यांनी Dilip Khedkar यांच्याकडनं 2 कोटी रुपये घेतले आणि त्यांची बदली हव्या त्या ठिकाणी केली. आणि दीपक केसरकर यांच्या संदर्भात पण त्यांनी एकूणच खेडकर यांच्या सगळ्या व्यवहाराला प्रोटेक्शन दिलं, अशी ती तक्रार आहे. आता ही तक्रार आहे, त्यामुळे या दोघांना त्यांच्या म्हणण्याचा पूर्ण, त्यांचं जे काही नैसर्गिक न्यायाचं तत्व आहे त्याप्रमाणे स्वतःला डिफेंड करण्याचा अधिकार आहे. पण या तक्रारीमध्ये या दोघांचं नाव आहे. त्याशिवाय एक भली मोठी अशी यादी आहे की किती कंपन्या Dilip Khedkar यांनी स्थापन केल्या, 2046 पानाचे पुरावे त्यांनी सादर केलेत. बरं, हे केव्हा सादर केलेत? ज्या वेळेला हे सगळं Pooja Khedkar यांचं प्रकरण बाहेर आलं त्यानंतर 11, 12 आणि 13 म्हणजे गेल्या 4-5 दिवसामध्ये ह्या तक्रारदारांना बोलवून घेतलं पुणे ACBनं आणि त्यांचं म्हणणं रेकॉर्ड करून घेतलेलं आहे. मूळची तक्रार जी आहे ती नाशिक ACBकडे आहे. 2019 पासून हे सगळं प्रकरण सुरू होतं, ज्याच्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा लेखी तक्रार दिली, नंतर 4 मेल पाठवले आणि गेल्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही पुन्हा एकदा आठवण करून देणारी लेखी तक्रार दिली. त्याच्यानंतर काही गोष्टी हलणं अपेक्षित होतं, ते झालेलं नाहीत. आपण अनेक वेळेला म्हणतो की सगळं आपलं जे वागणं आहे ते प्रतिक्रियावादी झालेलं आहे. एखादी घटना घडली की मग त्यानंतर सगळं सुरू होतं, तसंच ते झालं. गेल्या 3 दिवसामध्ये त्यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करून घेतलेलं आहे.
त्या स्टेटमेंटप्रमाणे त्यांनी 2046 पानाचा जो काही पुरावा आहे तो पुरावा सादर केला आहे, ज्याच्यामध्ये 40 संपत्तीचे उल्लेख Dilip Khedkar यांचे त्यांनी सादर केलेले आहेत. त्या संपत्तीचं मूल्य 2019च्या त्यांच्या मूल्यांकनानुसार 40 कोटी होतं. आपल्याला कल्पना आहे की वंचित बहुजन आघाडीकडनं ज्या वेळेला Dilip Khedkar यांनी निवडणूक लढवली नगरमधनं, त्यावेळेला 110 कोटीच्या संपत्तीचे विवरण तर त्यांनी स्वतःच दिलेले आहेत. त्यामुळे आता हे प्रकरण एका वेगळ्या पातळीवरती गेलं, कारण पुणे ACBनं या सगळ्या स्टेटमेंटनंतर गृह विभागाकडे ही विचारणा केलेली आहे की आम्हाला Dilip Khedkar यांच्या संदर्भातल्या आणखी खुल्या चौकशीची परवानगी द्या, कारण या ॲडव्होकेट महोदयाप्रमाणेच आणखी बऱ्याच जणांच्या तक्रारी Dilip Khedkar यांच्या संदर्भामध्ये आलेल्या आहेत.
नक्कीच धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.